जिल्हाधिकारी कार्यालयात केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी पत्रकारांशी संवाद साधत दोन हजार पंचवीस पर्यंत परळीला रेल्वे येणार अशी दिली माहिती. जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषद घेत पत्रकारांशी संवाद साधत केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी साडेबारा वाजल्याच्या दरम्यान सांगितले की दोन हजार पंचवीस पर्यंत परळीला रेल्वे येईल. नगर बीड परळी हा मार्ग अनेक दिवसापासून प्रलंबित होता. आता निधीची पूर्तता झाली असून डिसेंबर अखेरपर्यंत बीडमध्ये आणि दोन हजार पंचवीसमध्ये परळीपर्यंत हे हा रेल्वे मार्ग नेण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
आज मंत्रिमंडळातील माझे सहकारी डॉक्टर भागवत कराड साहेब,
मैं रूम नहीं बनाना यहाँ पर।
आमच्या लोकसभेतील सहकारी प्रीतम मुंडे आणि आपल्या राज्याचे मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या समवेत नगर आष्टी बीड परळी या रेल्वे मार्गाचा आढावा घेण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. प्रीतम मुंडे यांनी आग्रह करून ही बैठक लवकरात लवकर घ्यावी अशी विनंती केली आणि त्यामुळं आम्ही ही बैठक या ठिकाणी घेतली. बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाकांक्षी अशा प्रकारचा हा प्रकल्प आहे. मराठवाड्यामध्ये बीड हा एक असा जिल्हा होता की ज्या जिल्ह्याला आतापर्यंत रेल्वेनं कनेक्ट केलं नव्हतं. खरं तर एकोणीसशे पंच्याण्णव साली दोन हजार पंच्याण्णव साली दोन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव वर्षी या रेल्वे मार्गाला मान्यता मिळाली कागदावर, परंतु एक रुपयाचं सुद्धा बजेट अलॉट केलं गेलं नव्हतं. परंतु दोन हजार चौदाला या लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून गोपीनाथराव मुंडे बीडच्या नागरिकांनी निवडून दिले आणि लोकसभेमध्ये त्यांनी वारंवार या ठिकाणी मंजुरी झाली, परंतु अद्याप या रेल्वे मार्गाला पैसे उपलब्ध करून दिले नाही. म्हणून या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी गोपीनाथरावजींच्या आग्रहाखातर या रेल्वेला बजेट उपलब्ध करून दिलं. खरं तर ही लांबी दोनशे एकसष्ट किलोमीटरची ही लांबी आहे आणि ही वेळेच्या आत पूर्ण व्हावी अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आतापर्यंत या रेल्वेला आम्ही जे काही रिशेड्यूल केलं तर बीडपर्यंत ही डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत येणार आहे. आणि आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आता चार तारखेला जे उद्घाटन केलं ते अमळनेरपर्यंत केलं. त्या अगोदर मी स्वतः आष्टीपर्यंत उद्घाटनाला आलो होतो. आता डिसेंबर चोवीस पर्यंत आम्ही परळीला येणार आहे आणि पर याला बीडला येणार आहे आणि दोन हजार पंचवीस पर्यंत हा रेल्वे मार्ग परळीपर्यंत जाणार आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. थर्मल पॉवरच्या जागेच्या संदर्भात काही वाद होते. आज थर्मल पॉवर रेव्हेन्यू यांची संयुक्त बैठक होऊन रेल्वे बोर्डाशी चर्चा करून जे काही प्रॉब्लेम होते तेही सॉल्व्ह या ठिकाणी करण्यात आलेले आहे. जवळपास नव्याण्णव टक्के जमीन संपादित झाली आहे आणि राज्य सरकारने पूर्णपणानं पैसा आणि केंद्र सरकारने पूर्णपणानं हा पैसा दिला. मधल्या काळामध्ये जेव्हा सत्तांतर झालं तेव्हा या रेल्वे मार्गानं राज्य सरकारने पैसा उपलब्ध करून दिला नव्हता, त्यामुळे थोडा डिले झाला. परंतु जवळपास चारशे कोटी रुपये आता या नवीन सरकारनं दिले आणि आता या मार्गाला गती आलेली. मला असं वाटतं की कुठल्याही प्रकारची अडचण न येता हा रेल्वे मार्ग दोन्ही बाजूला सुरू करण्यात येईल. आता परळी ते शिरसाळा या दिशेने सुरू करण्यात येईल आणि आता जे काही चालू आहे अमळनेरपासून पुढं त्याही बाजूला सुरू होईल. दोन्ही बाजूला जर हा रेल्वे मार्ग सुरू झाला तर वेळेच्या आत हा मार्ग पूर्ण केला जाईल मला असं वाटतं. केवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये बीड आणि परळी एवढेच रेल्वे मार्ग नाही, तर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाल्याच्या नंतर महाराष्ट्राला कधीही झुकतं माप मिळत नव्हतं. परंतु नऊ ते चौदा हा कालावधी जर आपण लक्षात घेतला तर केवळ अकराशे कोटी रुपये आपल्याला महाराष्ट्राला भेटत होते. परंतु गेल्या वर्षी जवळपास साडेबारा हजार कोटी रुपये, जिथं अकराशे कोटी भेटत होते साडेबारा हजार कोटी रुपये आपल्याला मिळाले. आणि या वर्षी पंचवीस सव्वीसला साडे पंधरा हजार कोटी रुपयाचं बजेट आपल्या महाराष्ट्राला मिळालंय आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण बजेटला येणार नाही. याचबरोबर वर्धा वर्धा नागपूर यवतमाळ हाही रेल्वे मार्ग मंजूर झालेला आहे.
तो कळंबपर्यंत आलेला आहे. त्यानंतर आपला सोलापूर ते धाराशिवपर्यंत हाई रेल्वे मार्ग आपला मंजूर झालेला आहे. शिवाय पाचोरा जामनेर हाई रेल्वे मार्ग मंजूर झालेला आहे. असे महाराष्ट्रामध्ये पूर्वीचे मंजूर झालेले अधिक नवीन प्रकल्प हातात घेतलेले आणि आपल्या राज्यामध्ये जवळपास ऐंशी फेऱ्या आता वंदे भारतच्या सुद्धा सुरू झालेल्या आहे. रेल्वे विभागानं दोन हजार चौदा नंतर मोठ्या प्रमाणावर प्रगती आपल्या राज्यामध्ये केलेली आहे आणि आता जे काही प्रकल्प नवीन प्रकल्प हाती घेतलेले तेही पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात बजेट आपल्याकडे उपलब्ध आहे.
मंत्री महोदय, आपण बीडला.
आम्ही बीडला आलो असलो तरी या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये प्रीतम मुंडेंनी बार बार बैठका या मंत्रालयात घेतल्या, आम्ही मुंबईला घेतल्या आणि त्याच्यामुळंच हा पैसा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला. हर बारीला प्रत्येक ठिकाणी आम्ही बैठक घेतल्या. आता ही बैठक बीडला घेतली एवढं मात्र खरं आहे. आणि बरोबर आहे आपलं म्हणणं, मी सहमत आहे तुमच्या बोलण्याशी. मधल्या काळात चौदाला एकोणीसला जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा आम्ही आश्वासन दिलं होतं, ते सरकारच्या वतीनं आश्वासन दिलं होतं. दोन हजार एकोणीसला सत्तांतर झालं, चारशे कोटी रुपये राज्य सरकारने जे द्यायला पाहिजे होते या प्रकल्पात ते दिले नाही. आता आमचं सरकार आल्याच्या नंतर या राज्य सरकारने चारशे कोटी रुपये जे पेंडिंग होते ते चारशे कोटी रुपये उपलब्ध करून दिल्यामुळे कामाला आता गती आलेली आहे. आणि मुळामध्ये कोविडमध्ये दोन वर्ष आपले गेले, असे वेगवेगळ्या कारणानं हा प्रोजेक्ट लेट झाला होता.
सुरुवातीला या प्रोजेक्टची किंमत दोनशे अठ्ठ्याऐंशी तीनशे कोटीच्या आत होती, ती वाढत चौदाशे कोटी गेली, त्याच्यानंतर अठ्ठावीसशे कोटी गेली. आता या प्रोजेक्टचं बजेट नेमकं किती आहे आणि राज्य आणि केंद्र सरकारनं किती दिले हा एक प्रश्न. आणि त्याला जोडून अजून एक, सुरेश प्रभू मागे रेल्वे मंत्री असताना ते परळीत आले होते आणि ताईंनी अशीच मागे विनंती केली होती की परळीकडून काम सुरू करा. त्यांनी ऑर्डर त्या दिवशी दिली होती की परळीकडून आम्ही काम सुरू करू, रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं. त्याचं नेमकं काय झालं, पुन्हा तुम्हाला तेच ऑर्डर द्यावी लागते याबाबत.
पुन्हा एकदा सांगतो,
बजेट आताचं बजेट किती या सगळ्या प्रकल्पाचं, दोनशे पासष्ट किलोमीटरचं?
किती आहे? असं आहे, जेवढे प्रकल्प लेट होत चालतील तेवढं तेवढं बजेट वाढत जातं. सरकारचे D S R rate change झाले की बजेट वाढत जातं. मला असं वाटतं आता नव्याण्णव टक्के जमीन ताब्यात आली, पूर्ण बजेट तुम्हाला उपलब्ध करून दिलं गेलं. आता याच्यापेक्षा बजेट वाढणार नाही एक. आणि दुसरी गोष्ट, ज्यावर त्या त्या बाजूनं काम सुरू केलं गेलं असं म्हणलं होतं, त्यामुळे डिझाईन वगैरे करायला वेळ लागला. आणि आता आपण बघितलं असेल की थर्मल पॉवरच्या जमिनीचा प्रॉब्लेम होता. थर्मल पॉवर जोपर्यंत तुम्ही आम्हाला भाडं माफ करणार नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला लाईन लेईंग करू देणार नाही असं म्हणून मी आता रेल्वे बोर्डाला फोन केला, त्यांचा परत फोन आला की आम्ही ते भाडं माफ करू आणि तुम्ही लाईन टाकायला सुरुवात करा. मला असं वाटतं आज तो प्रश्न मिटलेला आहे.
रेल्वेची आता प्रोजेक्टची किंमत किती झाली या प्रकल्पाची? प्रकल्पाची किंमत असेल
आता चार हजार चार हजार आठशे कोटी रुपये आता रेल्वेच्या प्रकल्पाची किंमत.
प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर ते कसं चालतं किंवा
मला असं वाटतं की जर अशा प्रकारचे टप्पे आपण उद्घाटन केले त्याचा आढावा बी होतो, पुढचं बी कळतंय आणि हे काही एका ठिकाणी होत, देशामध्ये होतंय, याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासारखं काही असेल तर आम्हाला सविस्तर सांगा, असं का असं करू नये, म्हणजे शेवटी करा पंचवीस वर्षानंतर. अरे आम्ही आता जसा पैसा उपलब्ध होतो काम दिलं आणि जर तो ट्रॅक चालू नाही केला तर लोक सामान काढून घ्यायला जातेच. त्या अटीमध्येच आमचे काम सामान काढून करून येत नाही ते ठिकाणी. जर समजा एक पन्नास दोनशे किलोमीटर लाईन टाकली आणि त्याच्यावर जर रेल्वे चालू नसली तर आमचा गार्ड बी राहत नाही, सामान काढून घेऊन जातील लोक. त्यामुळे जेवढं झालं तेवढं चालू केलं, वर्किंग मध्ये राहतं ते.
मंत्री महोदय,
सिग्नलिंग त्यावेळेस मंजूरच नव्हतं, आता सिग्नलिंग मंजूर केलं. या देशामध्ये जेवढ्या काही ब्रॉडगेज लाईन आहे त्या ब्रॉडगेज लाईन दोन हजार तेवीस पर्यंत आम्ही पूर्णपणानं त्या ठिकाणी हे करणार होतो, इलेक्ट्रिफिकेशन करणार होतो. सॉरी, इलेक्ट्रिफिकेशन मंजूरच नव्हतं, आता मंजूर केलंय आणि आता कामाला सुरुवात केली.
निवडणूक आल्यानंतर तुम्ही उद्घाटनाची लाट आल्यासारखं इथून पाठीमागे कधी तुम्ही आला नाही. इथून पाठीमागे रेल्वे विषयी किंवा बीडच्या विकासासंदर्भात कधी बोलला नाही. आमच्या खासदार तर काय बोलते, आमच्या खासदारांनी तरी बीड जिल्ह्याच्या विकासासाठी काय केलं का? किती जनसंपर्क केला आतापर्यंत खासदार असून सुद्धा? ते तुम्ही तरी उत्तर द्या मला.
मी आपल्याला सांगतो की बीड जिल्ह्याच्या खासदारांनीच हे प्रश्न बार बार पार्लमेंटमध्ये उपस्थित केले. आम्ही मुंबईला मिटिंग घेतली, आम्ही दिल्लीला मिटिंग घेतली, अधिकाऱ्यांच्या सोबत आम्ही चर्चा केल्या. पैसा नव्हता, पैसा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न केला त्यांनी स्वतः. आज इथं मिटिंग घेण्याचं कारण आहे की किरकोळ कारणामुळं आता हा प्रकल्प थांबू नये यासाठी छोटे मोठे विषय जे होते ते आज आम्ही इथं सॉल्व्ह केले. मला असं वाटतं की खासदारांना काही केलं नाही असं म्हणण्यापेक्षा खासदारामुळे जे पैसे उपलब्ध झाले असं म्हणलं बरं आहे.
नाही, याचा निवडणुकीचा काही संबंध नाही.
निवड निवडणुकीचा याच्याशी काय संबंधित हे हे सतत चालणारी कामाची प्रक्रिया आहे.
बीड मग
सोलापूर ते तुम्ही आता उल्लेख केला की सोलापूर जळगावच्या संदर्भात आता उस्मानाबाद पर्यंत रेल्वे, हा तुळजापूर पर्यंत रेल कनेक्ट होतोय, आता मंजूर झाली आहे तो.
सोलापूर उस्मानाबाद
उस्मानाबाद म्हणजे येडशी पर्यंत रेल्वे आली आहे. तुमच्या मतदारसंघातून हा मागे सर्वे झाला होता, त्याचं काही आपण
जालन्यात प्रेस घेईल मी.
सध्या काम बंद आहे स्टेशनचं बीडमधलं.
रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडून जरा या रेल्वे मार्गाचं काम करण्याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय.
काय काय
रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडूनच या मार्गाचं काम करण्याकडे दुर्लक्ष होत आहे का? कारण
कोणत्याही प्रकल्पाचं काम वेळेच्या आत पूर्ण होणं आणि न होणं हे अनेक डिपार्टमेंटशी ह्या गोष्टी गुंतलेल्या. वन खाता असतं, फायनान्स असतो, शेतकऱ्याच्या भूसंपादनाचा विषय असतो. हे असं टाइम लिमिट तर आपण ठरवतो,
नाही, बीड जवळ रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी जो एक ब्रिज बनवला, तो ब्रिज आणि त्याच्या खालचा जो ट्रॅक आहे याचा कुठेही ताळमेळ नाही आणि नंतर तो ब्रिज पाडला गेला. तो ब्रिज पाडलेला सुद्धा पुन्हा अर्धवट ठेवला गेला.
त्याची चौकशी करण्यात येते.
सध्या बीडमधलं काम बंद आहे, स्टेशनचं काम बंद आहे, तिथून साहित्य चोरी जात आहे आणि काही लोकांना मावेजा मिळाला नाही, आजूबाजूचे लोक सामान उचलून नेत आहेत.
पाच वर्ष झाले अजूनही तो ब्रिज उभा आहे.
तुम्ही माझी सगळ्या पत्रकारांना एक आग्रहाची विनंती आहे, मी सुद्धा तुमच्यासारखाच एक नागरिक आहे. सरकार पूर्ण क्षमतेनं या ठिकाणी काम करत आहे. एक मिनिट मॅडम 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 सरकार पूर्ण क्षमतेने या ठिकाणी काम करत आहे. तुम्हाला या गोष्टीचा आनंद असला पाहिजे की आपल्या खासदार मॅडममुळं पूर्णपणानं बजेट या ठिकाणी केंद्र सरकारनं उपलब्ध करून दिलंय. तुमचं सुद्धा सहकार्य असलं पाहिजे बार बार की हा प्रकल्प आपला वेळेच्या आत पूर्ण झाला पाहिजे. ज्या प्रकल्पाची जमीन पूर्णपणानं संपादित झाली आहे, ज्या प्रकल्पाला पूर्णपणानं पैसे आता उपलब्ध झाले आहेत, कामाला जेवढा वेळ लागेल तेवढाच वेळ आपण घेऊ. मॅडम, एकदा शेवटचा प्रश्न, एक शेवटचा प्रश्न, एक मिनिट एक मिनिट मॅडम, अरे
किती दिवस महिन्याला म्हणजे बीड जिल्ह्याने वाट पाहतो?
आता ठरलं ना मॅडम, डिसेंबर चोवीस पर्यंत बीडला रेल्वे येणार.
सर
आहे, डिसेंबर चोवीस पर्यंत रेल्वे येणार.
सर, लोक लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अ, उमेदवारावरती चर्चा होते, पंकजाताई की अ, प्रीतमताई अशी देखील चर्चा होते. कसं पाहता याकडे नेमकं काय अ, पक्षश्रेष्ठी विचार करतो?
या विषयात अजून तुमचा कोणाला सगळेजण एकदा विचारून घ्या, हे जे बोललेले.
इलेक्ट्रॉनिक मीडियाचा सर.
हा?
इलेक्ट्रॉनिक
नाही, नाही, तसं नाही, तसं नाही.
आणखी दोन
या विषयात ज्याला कोणाला विचारायचं विचारून म्हणजे मी एकत्रित उत्तर देतो.
दादा, सगळ्याच्या वतीने प्रश्न आहे.
सगळ्यांच्या वतीने प्रश्न
हा, सगळ्याच्या हा.
प्रश्न विचारणार नाही.
नाही नाही
हा एक प्रश्न झाला, पुढचा.
शंभर टक्के समर्पण.
दादा दादा तुम्ही बीड मध्ये आलात.
अरे
नाही नाही तुम्ही बीड मध्ये आलात. आता या अ, रेल्वेचं काम जे सुरू आहे त्याची पाहणी करणार का तुम्ही? आणि पाहणी करणार आहात का?
पाहणी पाहणी करणार आहेत का?
अरे नाही, संपली.
कमिटी घेऊन.
लोकसभेला प्रीतमताई की पंकजाताई?
अजून कोणाला बोलायचं काही या विषयात एकच ना?
हो, एकच.
हे बघा, भारतीय जनता पार्टीची उमेदवार निवडीची प्रक्रिया चाललेली आहे. ना तर प्रीतमताईची उमेदवारी फायनल झाली, ना तर रावसाहेब दानवे झाली, ना तर डॉक्टर भागवत कराडची झाली. आम्ही तिघही उमेदवार आहे. आमचं पार्लमेंटरी बोर्ड जो निर्णय घेईल तो आम्ही मान्य करत असतो. आम्हाला तिघालाही कोणालाही अधिकार नाही की तिकीट कोण उभं राहणार आहे, कोण राहणार आहे. हे पार्लमेंटरी बोर्डाचा निर्णय, जो निर्णय असेल तो आम्ही मान्य करतो.
तुम्हाला योग्य कोण वाटतं उमेदवार बीडसाठी?
रामदास रामदास कदम असं म्हणाले, पंतप्रधानांच्या ह्याच्यावरती एक एक
मला असं वाटतं की बघा, बीडचे पत्रकाराशी माझी
दादा, एक एकच दादा, एक शेवटचा प्रश्न दादा.
हा, आम्हाला शेवटचा म्हणूया आता.
रामदास रामदास कदमांनी असं स्टेटमेंट केलं की आम्ही मोदी आणि शहांच्या वरती विश्वास ठेवून सत्तेमध्ये सहभागी झालो, मात्र आता लोकसभेच्या जागा कमी देऊन आमचा केसाने गळा कापू नका. तेरा जागा दिल्या आहेत, त्याच्यावरती कमीत कमी तेरा तरी जागा द्या, अशा पद्धतीने स्टेटमेंट आहे.
आम्ही आम्ही मित्र पक्षाला समजून घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू, चर्चेतून आम्ही योग्य ते तोडगा काढू, कोणावर अन्याय होणार नाही याची काळजी पूर्णपणानं भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल.
अजितदादा पवार नाराज.
दोन्ही ही दोन्ही पक्ष आमचे मित्र पक्ष, आमच्यावर कोणी नाराज नाही, आम्ही कोणावर नाराज नाही, तुम्ही नाराज होऊ नका.
हा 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 हो हो.